मित्रांनो, मैत्री करणं सोपं असतं, मात्र मैत्री निभावणं खरोखरच कठीण आहे. आपल्या मित्राचा जीव वाचवण्यासाठी प्राण्यांनी ते करून दाखवलंय. नक्की काय घडलंय व्हिडिओमध्ये पूर्ण पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिसतंय की एका म्हशीला एक दोन नाही तर तब्बल 4 सिंहांनी घेरलं होतं. ते सिंह या म्हशीची शिकार करणारच होते, पण पुढे चमत्कार झाला. होय मित्रांनो, इथे एक मैत्रीचं उत्तम उदाहरण पाहायला मिळालं. आपल्याच कळपातील एका म्हशीला धरलं हे पाहून बाकीच्या म्हैस देखील त्या सिंहांकडे धावत आल्या. या म्हशीला वाचवण्यासाठी बाकीच्या सर्व म्हशी या सिंहाशी भिडल्या. या 4 सिंहांनी देखील म्हशीच्या कळपाला पाहून तेथून पळ काढला. सिंहाशी सामना करत खरोखरच या म्हशींनी आपल्या एका मेंबरला वाचवलं. खरं मैत्रीचं उदाहरण हे या म्हशींनी दाखवून दिलंय. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं? नक्कीच आपलीही प्रतिक्रिया आमच्यासोबत शेअर करा.